आपल्या भागातले मतदार वेळेवर मतदान करत नाहीत, यासाठी जनजागृती गीत सादर करतो की प्रत्येकानं मतदान करा आणि प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे, म्हणून या गीतातून सादर करतो. आ ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. अहो ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ताईबाई अक्काला नीट समजावून सांगा. दादा तुम्ही वहिनीला नीट समजावून सांगा. आपलं सरकार आणायचं, मतदान हक्कान करायचं. आपलं सरकार आणायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. काका तुम्ही काकूला नीट समजावून सांगा. बाबा तुम्ही आईला नीट समजावून सांगा. रंगू गंगूला सांगायचं, मतदान हक्कान करायचं. रंगू गंगूला सांगायचं, मतदान हक्कान करायचं. रंगू गंगूला सांगायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. मामा तुम्ही मामीला नीट समजावून सांगा. नाना तुम्ही नानीला नीट समजावून सांगा. मत केंद्रात जायचं, मतदान हक्कान करायचं. मत केंद्रात जायचं, मतदान हक्कान करायचं. मत केंद्रात जायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं.
ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ही आहे जनजागृती, याने होईल प्रगती. मतदानाची चावी आहे तुमच्या हाती. मुगदल दादाच ऐकायचं, मतदान हक्कान करायचं. मुगदल दादाच ऐकायचं, मतदान हक्कान करायचं. मुगदल दादाच ऐकायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं. ध्यानात ठेवायचं, मतदान हक्कान करायचं.